मित्रांनो नमस्कार, आणखी एक क्राईम स्टोरी घेऊन आलोय तुमच्या समोर. पण आज ही क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या महाराष्ट्राची क्राईम स्टोरी आहे आणि त्या ऐकण्यासाठी आपल्याला हिंगोलीमध्ये जावं लागेल. पण त्याच्या आधी सगळं सविस्तर सांगण्याच्या पहिलं मी तुम्हाला वारंवार सांगत आलोय, पहिलं पण सांगत आलोय आणि आत्ता पण सांगत राहील की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पती पत्नीचं नातं इतकं घट्ट असतं की त्यामध्ये दुसरा तिसरा कोण आला तर ते नातं तुटायला नाही पाहिजे, इतकं ते घट्ट घट्ट ते नातं असतं. आजकाल ह्या नात्याला काळीमा फासण्यासारखी घटना समोर यायला लागलेली आहे. आणखी अशा बऱ्याच काही घटना समोर येतात जे प्रेमी जोडपे पळून जातात, त्यांचा सुखाचा संसार चालू होतो आणि त्यांच्या दोघांमध्ये तिसरा येतो आणि तो सगळा सत्यानाश करून मोकळा होतो. दोघा तिसरा आल्यामुळं प्रेमी जोडप्यामधले प्रेयसी किंवा प्रियकर टोकाचा निर्णय उचलतो आणि अशी घटना होते की तुम्ही विश्वास करू शकणार नाही. आपल्याला आज स्टोरी ऐकण्यासाठी हिंगोलीमध्ये जावं लागेल. घटना खूप वर्षापूर्वी घडलेली घटना आहे, तरी पण तुम्हाला ही घटना सांगितली पाहिजे, कारण समाजामध्ये अशी घटना घडायला नाही पाहिजे. हिंगोलीमध्ये एका चाळीमध्ये राहणारे दोन प्रियकर होते. एकाचं नाव सचिन होतं आणि एकाचं नाव पूजा होती. एकाच चाळीत असल्यामुळं त्यांची ओळख पाळख झाली. हे शेजारी असल्यामुळे शेजार धर्म पाळणारे लोक ह्यांची ओळख पाळख झाली. ह्यांचे आई वडील एकमेकांना ओळखत होते. ह्याच्याचमुळं हे दोघं सचिन आणि पूजा यांची एकमेकांची ओळख होती. एकमेकांची ओळख असल्यामुळं ह्यांची एकमेकांची दोस्ती झाली आणि एक दिवस ही दोस्ती प्रेमाचं रूपांतर झालं. हे प्रेमाचं रूपांतर झाल्यामुळं हे लोक एकमेक भेटायला लागले, भेटीगाठी वाढवू लागल्या. भेटीगाठी वाढवू लागल्या म्हणजे जंगल में मंगल हे कार्यक्रम व्हायला लागलं. एक दिवस हे सगळं बाहेर येणारच होतं आणि तसंच ते झालं. हे घटना नातेवाईकांपर्यंत पोचली आणि त्यांना कडक वॉर्निंग दिली की हे जे तुम्ही गुलुगुलू करताय हे बंद करा, आम्ही हे यांना मान्यता देत नाही. आणि त्या पूजेला इतकं मारण्यात आलं त्याच्या आई वडिलांकडनं की तुम्ही विश्वास करू शकणार नाही. तरी पण काही हे लोक थांबले नाही, कारण हम दे दिल चुके सनम असं ती असा प्रकार होता. आता ते इतके पुढे निघून गेले होते की त्यांना एकमेकांना एकमेकाशिवाय करमत नव्हतं. तरी पण इतकं सगळं झाल्याच्या नंतर तरी पण ते एकमेक भेटत होते. जंगल में मंगल हे कार्यक्रम होत राहिलं. होत राहिल्यामुळं परत घरच्यांना कळलं की ह्यांचं काही थांबलेलं नाही, ह्यांचं अजून इतकं स्ट्रॉंग बंधन बनायला लागले, हे कुठं तर कुठं थांबलं पाहिजे. म्हणून ह्यांनी पूजाला घराच्या बाहेर काढणं बंद केलं आणि सचिनला तर त्याच्या आईवडिलांनी पोरगी बघायला सुरुवात केली आणि कामाला कुठं तर कुठं लावायला सुरुवात केली. कुठं तर कुठं काम बघायला सुरुवात केली आणि कामाला लावून टाकायचा विचार केला. पूजाचं शिक्षण काय जास्त नव्हतं आणि नाही सचिनचं शिक्षण काय जास्त नव्हतं. शाळा शिकणारे मुलं होती, त्याच वयात हे प्रेमात पडले आणि याच्या पुढं प्रकार काय घडणार आहे तुम्हाला सविस्तर सांगतो. हे कळल्याच्या नंतर आई वडिलांना, आता पूजाच्या पण आई वडिलांनी स्थळ बघायला सुरुवात केली पूजाला. हे कळल्याच्या नंतर तरी पण इतकी बंधन असून सुद्धा हे काही थांबली नाही. हे आई वडील रात्रीचे झोपल्याच्या नंतर मग हे घरातनं बाहेर पडायचे आणि एकमेकांना भेटायचं. शेजारी घर असल्यामुळं त्याला जास्त कुठं जायची काही गरज नव्हती आणि जंगल पण काही जास्त लांब नव्हतं, तिथंच ते भेटायचे. हे असं हे भेटू लागल्यामुळं त्यांना एक कळलं की की सचिन म्हणला की माझे आई वडील माझ्यासाठी मुलगी बघायला आले आणि हे देखील पूजा देखील म्हणली की माझे आई वडील माझ्यासाठी पोरगा बघायला आले. ते म्हणतात की मी तुझ्या बगैर जगू शकत नाही. पूजा पण म्हणते की मी तुझ्या बगैर जगू शकत नाही. हे म्हणून त्यांनी टोकाचा पाऊल उचलला आणि हे लोक कोल्हापूरला पळून गेले. तिथं त्यांनी लग्न केलं आणि इथं आई वडिलांना काही माहितीच नव्हतं की हे लोक पळून जाणार आहेत. त्यांना सकाळी उठल्याच्या नंतर कळलं. मग लय उशीर झाला होता. हिंगोलीपासून कोल्हापूरला ते पळून गेल्यामुळं त्यांना काय आता पत्ता काय सापडला नाही आणि त्यांनी काय पोलिसात कंप्लेंट केली नाही. आई बापाची इज्जत नीलाम होईल म्हणून पोरीकडच्या साईडने कंप्लेंट केली नाही आणि कोणी पळून नेला हे त्यांना माहितीच होतं, म्हणून त्यांनी काही विषय तेवढा काय वाढवला नाही. हे कोल्हापूरला गेले आणि तिथे त्यांनी लग्न केलं. ह्यांचं शिक्षण जास्त झालं नव्हतं. आता ती पूजा आहे ती हाऊस वाईफ झाली आणि सचिन जो आहे त्याचं शिक्षण झालं नव्हतं. त्याचं शिक्षण अर्धवट राहिलं आणि तसंच बेकार झालं त्याचं शिक्षण, म्हणून त्याला जास्त बऱ्यापैकी त्याला काही नोकरी काही भेटली नाही. म्हणून त्यांनी एका कटिंगच्या दुकानात नोकरी केली. बऱ्यापैकी त्याला पगार भेटायला लागला, महिना टू महिना पगार यायला लागला, म्हणून त्याचं सगळं सुरळीत चाललं. या पैशामध्ये सचिन खुश नव्हता, नाही पूजा खुश होती. कारण पूजाच्या इच्छा आकांक्षा इतक्या मोठ्या होत्या की तुम्ही पुढे जर तुम्हाला सांगत गेलो तर तुम्हाला विश्वास नाही बसणार. आणि सचिन इतकं जो कर्जाबाजारी होत गेला तुम्ही विश्वास करणार नाही. ते त्यांचा महिना टू महिना पगार येत राहिला. वर्षभर झाल्याच्या नंतर त्यांना एक गुड न्यूज आली. पूजा जी आहे ती प्रेग्नेंट झाली. पूजा प्रेग्नेंट झाल्याच्या नंतर आणखी त्याच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण झाला की सचिन आता मन तन धननी आता काम करायला सुरुवात केली. आता ते सुरुवात तर केली त्यांनी, पण पुढं पैशाचा जुगाड कसा करणार? बऱ्यापैकी पगार होता, घर भाडं त्याला बऱ्यापैकी देत होतं, घराचं भाडं खूप होतं, राशन कुठनं आणणार? आणि आता सचिन जो आहे हळूहळू तो दारूच्या नादाला पण लागला होता. कुठे कुठे तो हळूहळू दारू पिया लागला होता. घरामध्ये चिकन मटन येतच असल्यामुळं त्याला दारूचा नाद लागला. ही जी प्रेग्नेंट झाल्याच्या नंतर हे बाहेर लोक कर्ज मागायला सुरुवात केली आहे सचिनने. आणि कोल्हापूरमध्ये सचिन जो होता तरुण वयाचा असल्यामुळे त्यांनी पटापटा त्याची मैत्री झाली होती. कटिंगचे दुकान असल्यामुळं भरपूर त्याला लोक भेटायला येतात, त्या तिथनंच त्यांनी कर्ज उचलले होते बऱ्यापैकी. त्या दोघांना एक मुलगा झाला. त्यांचं नाव, त्या पोराचं नाव ठेवलं त्यांनी वंश. वंश जन्माला आल्याच्या नंतर त्यांना वाटलं की, सचिनला वाटलं की आता माझा संसार पूर्ण झालेला आहे, आता आपली संसाराची गाडी पुढे निघेल. पण सगळ्यात मोठी चुकी होती संतोषची, कारण पूजा जी आहे तिच्या इच्छा आकांक्षा मेल्या होत्या आणि ती वारंवार त्याला सांगत होती की मला साडी पाहिजे, मला लाली लिपस्टिक पाहिजे. बऱ्यापैकी ती बरंच काही मागायची सोनं नाणं. पण सचिनचा पगार इतका कमी होता म्हणून तो काय तिच्या इच्छा आकांक्षा भागू शकला नाही. इच्छा आकांक्षा तर लांबच लांब, घरामध्ये नीट दोन दोन वेळाचं जेवण ते त्यांना भेटत नव्हतं. हा सचिन जो आहे कर्ज बाजारी पण झाला होता. दुसरीकडे घराचा मालक महिना टू महिना येत होता. असं ते चालू असल्यामुळं सचिनला वाटलं की मला मुलगा झालाय आणि माझ्या संसाराची योग्य पद्धतीने विल्हेवाट चालले, माझा योग्य संसार चाललेला आहे. पण हे सगळ्यात मोठी चुकी होती. सचिन आपल्या कामाला जायचा आणि घरात तो यायचा आणि तो त्या पगारामध्ये खुश नव्हता, कटिंगच्या पगारामध्ये. आणि त्याच्या बायकोची पण बडबड चालू झाली होती. घरामध्ये कशी नवरा बायकोची भांडणं होती तशी तिची बडबड चालू झाली. ह्या सगळ्यांचा कंटाळा यायला लागला त्याला आणि तो हळूहळू जास्त दारू प्यायला सुरुवात केली. आणि पूजा आता घरामध्ये एकटी असल्यामुळं ती बाहेर फिरायला लागली. शेजारी हिंडायची, आसपास जाऊन पोराला घेऊन बसायची लोकांमध्ये. तर हेच करत असताना तिथं एक योगेश गायकवाड नावाचा व्यक्ती यायचा. तो सोनारच्या हाताखाली काम करायचा. एखाद्या घरी जर लग्न असेल तिथं जाऊन तो सोनं दाखवायचा आणि त्याला जे आवडेल ते द्यायचा आणि आपल्या मालकाकडे जाऊन सगळं हिशोब ठेवायचा. असं तो योगेश होता. योगेशनी त्या पूजाला पाहिल्याच्या नंतर त्या प्रेमात पडला आणि तो इतका दिवाना झाला की तो तिथं आसपासच हिंडायचा आणि ही कुठं जाते कुठं नाही हे सगळं त्यांनी लक्ष ठेवायला सुरुवात केली. तिचं काय कुठं ती काय नाव आहे हिचं सगळं डिटेल तिने काढली हा योगेशने. एक दिवस त्या घरच्या शेजारी काहीतरी कार्यक्रम असल्यामुळे योगेश तिथं आला सोने घेऊन आणि पूजा पण तिथं गेली होती. पूजाने तिथं गेल्या गेल्या तिला सोनं इतकं भावलं की त्या सोन्याला पाहून तिला राहवलं नाही आणि तिने म्हणले की हे सोनं जे आहे मी गळ्याला घालून बघू शकते का? असं म्हणल्याच्या नंतर योगेशने म्हणला गळ्यात लावून काय बघता, गळ्यात घालून बघा असं म्हणून तिने सोनं उचललं आणि तिच्या हातामध्ये दिला. स्पर्श त्याला इतकं अट्रॅक्शन दिलं की त्यांनी म्हणला की थांबा तुम्ही घालू नका, मी तुम्हाला घालतो हार. त्याने असं म्हणून तिने पहिले पाऊल उचललं आणि ते सोनं गळ्यात घातल्याच्या नंतर आणि त्याला आरशात बघायला लावला, बघा किती सुंदर दिसतंय, तुमच्यावर किती शोभून दिसतंय, असं योगेशचं बोलणं होतं. हे बोलल्याच्या नंतर पूजाची लाजली आणि तिथंच तिच्या पण मनामध्ये काहीतरी योगेशच्या बाबतीत निर्माण व्हायला लागलं. ते पुढे जाऊन तुम्हाला कळलंच. हे कळल्याच्या नंतर तिने सोनं ते काढलं आणि तिच्या परत त्या योगेशच्या हातामध्ये दिलं. योगेश म्हणला तुमचा नंबर असेल तर द्या, मी तुम्हाला सोनं आणून देईल. तर तुम्हाला सोन्यामध्ये इंटरेस्ट असेल तर मी तुम्हाला सोनं आणून देईल. तर तिने म्हणलं की पूजाने म्हणले की माझ्याकडे नंबर नाही, माझ्याकडे फोन नाही. असं बोलल्याच्या नंतर योगेश जाऊ दे म्हणला आणि तो निघून गेला. सचिन जो आहे पूजाचा नवरा, तो कटिंगच्या कामामध्ये इतकं थकून गेला होता की त्याचं पूजाकडे दुर्लक्ष झालं. त्याचं इतकं दुर्लक्ष झालं की पूजाला वाटायला लागलं की हा माझ्या प्रेम करत नाही, हा माझा सांभाळ करत नाही, हा माझा बऱ्यापैकी माझ्याकडे बघत नाही. पहिल्या सुरुवातीला हा तिची ना आपलं गोऱ्या रंगाची तारीफ करायचा, तिला चिटकून राहायचा, तिला साडी आणून द्यायचा, तिला तिची इच्छा आकांक्षा सांभाळायचा, हे तिला माहिती होतं. आणि हे पूजा जी आहे ह्याला वाटायला लागलं की हा माझ्या आता ह्याचं माझ्यापासून मन भरलेले, ह्याला आता माझी गरज नाही, ह्याला आता संसाराची होड लागलेली असेल तसं बऱ्यापैकी. पण हे सगळं चुकीचं होतं. सचिन जो आहे थकला होता, तो इतक्या कर्ज बाजारी झाला होता की ते इच्छा आकांक्षामुळे, पूजाच्या इच्छा आकांक्षामुळं त्याने इतकं कर्ज घेतलं होतं की ते फेडता फेडता त्याला फेडायला जमत नव्हतं. फेडता फेडता तो इतका अंग थकून गेलं होतं की त्याला नशेचं व्यसन लागलं होतं. हळूहळू तो दारू तर प्यायला लागला, गायछाप विमल ह्याच्यात देखील अट्रॅक्शन सुरू झालं होतं, आपल्या ह्याच्यात देखील त्याला नाद सुरू झाला होता. एक दिवस सचिन आपल्या रेग्युलर कामाला गेल्याच्या नंतर योगेश घरामध्ये येतो आणि तो म्हणतो की पूजाला मला तुमच्याबरोबर 2 मिनिटं बोलायचंय. हे कळल्याच्या नंतर पूजा पोराला वंशला शेजारी देती आणि त्या माणसावर गाडीवर बसून एका हॉटेलमध्ये जाते. एका हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर तिथं ते थोडंफार नाश्ता करतात आणि त्यांची विचारपूस सुरू करतो की तुमचं नाव काय. त्याला सगळं माहिती होतं योगेशला. विचारायला सुरुवात केली की तुझं नाव काय, हे काय. मग तिने तेव्हा सांगायला सुरुवात केली की पूजानी की माझं नाव पूजा आहे, मी त्याची बायको आहे, आम्ही हिंगोली राहायचो, तिथं पळून आलो, आमचं एकमेकाचं प्रेम होतं, पण त्यानंतर माझा नवरा माझ्या प्रेम करायला लागला नाही, तो माझ्याकडे दुर्लक्ष करायला लागला, तो माझ्या इच्छा आकांक्षा धुळीत मिळल्या, ह्याच्यामुळे माझं आयुष्य वाटोळं झालं. योगेशने आपली रामायण सांगायला सुरुवात केली की माझं पण देखील लग्न झालं होतं, मला एक मुलगी आहे, पण माझ्या बायकोने मला धोका दिला आणि दुसऱ्यावर पळून गेला, हे सगळं खोटं होतं, पुढं तुम्हाला कळणच. हे कळल्याच्या नंतर योगेशने म्हणला की ज्या दिवशी मी तुम्हाला पाहिलं, त्या दिवशी तुमच्या गळ्यात मी हार घेतला, त्यापासून मी तुमच्यावर प्रेम करू लागलो, तुम्ही मला आवडू लागला. हे कळल्याच्या नंतर पूजा जी लाजली आणि ती देखील म्हणली की ज्या दिवशी तुम्ही माझ्या गळ्यात हार घातला त्या दिवशी मला तुम्ही खूप आवडू लागला, मी तुमच्यावर खूप प्रेम करू लागले. दोघांनी एकमेकांची फिलिंग सांगितली. योगेशने पूजाला प्रपोज केलं, पूजाने ते कबूल केलं. कबूल केल्याच्या नंतर ते दोघांना राहवलं नाही, ते दोघं इथं थांबले नाही, ते लगेच एक हॉटेलमध्ये निघले आणि एक लॉज पकडला. त्या लॉजमध्ये गेल्याच्या नंतर त्यांचं शरीर संबंध सुरू झाले. शरीर संबंध झाल्याच्या नंतर योगेशने तिला काही पैसे दिले आणि तिच्या घरी जायला लावलं. हे पैसे घेऊन घरी आले थोडेफार आणि योगेश आपल्या घरी गेला. असंच ते कार्यक्रम चालू झाला यांचा. सचिन सकाळी कामावर निघून गेला की हे यांचं हा योगेश तिच्या घरी यायचा, ती आपल्या मुलाला शेजारच्या मुलाला द्यायची, हा तिच्या गाडीवर बसून जायची आणि हे तिला लॉजवर घेऊन जायचा. यांच्या शरीराचा खेळ चालू व्हायचा. असं ते चालत राहिलं. योगेशनी पूजाला स्मार्टफोन दिला होता आणि स्मार्टफोन त्यांनी लपून ठेवला होता. सचिन ह्याच्याबद्दल काही माहिती नव्हतं. ह्याच्यामुळं सचिन लांब लांब तक विचार करू शकत नाही की ह्याची बायको असं काही करेल. मग स्मार्टफोन दिल्यामुळं ह्यांच्या गप्पा वाढू लागला. पूजा विसरली की त्याला एक मुलगा आहे, त्याला एक नवरा आहे, तिचा संसार आहे, असं ती विसरूनच गेली. ती इतकी प्रेमात, त्या योगेशच्या प्रेमात इतकी आंधळी झाली होती की त्याला काही दिसेना. हळूहळू आपल्या पोराकडे दुर्लक्ष जर झालं झालं ते संसारात पण दुर्लक्ष झालं. ह्याच्यामुळं सगळ्यात मोठा कांड म्हणजे ह्यांच्या घरामध्ये भांडणं होऊ लागले मोठ्या प्रमाणात. आणि सचिनचं इतकं मोठं कर्ज झाल्यामुळं तो एक दिवशी पिऊन येतो घरामध्ये. तो म्हणतो की आपलं इतकं कर्ज झालेले, आपण इथं काही थांबू शकत नाही आणि ते कर्ज काय आपल्याकडं फेडणार नाही, फेडता होणार नाही. म्हणून ते लोक रातोरात खोली खाली केली आणि गाव सोडून पळून गेले. हे लोक पळून गेल्याच्या नंतर घर मालक घरासमोर आला आणि भाडं वसुली करण्यासाठी दरवाजा वाजवला. पण दरवाजा खोली आपटल्याच्या नंतर त्याला काय ते विचित्र जाणवलं. त्याने दरवाजा खोलला तर दरवाजा उघडा झाला. तर त्याने बघितलं की घर रिकामी आहे, घरामध्ये कोण नाही. आणि घर मालक डोका आपटून बसला की हे लोक फरार झालेले आहेत. ते कळल्याच्या नंतर घर मालक तर चिडला चिडला, ह्याला हुडकून काढा, हुडकून काढा, आपल्या खबऱ्या पोहोचवल्या. म्हणजे बऱ्यापैकी त्याकडे माणसं होते, त्यांनी पोलिस जाऊन कंप्लेंट केली की ह्या लोकांनी मला फसवलं, हे माझं इतकं बऱ्यापैकी भाडं आहे. आणि इतकं कर्जबाजारी झाला होता तो सचिन की कर्जबाजारी लोकांना कळलं की हा पळून गेलाय. मग ह्याच्यावर कंप्लेंट दाखल झालेल्या आहे सचिनवर. तो खूप लांब गेला होता पळून पळून गेल्यामुळं त्याचं तिकडं त्यांनी दुसरं काम बघायला सुरुवात केली. त्याने सगळ्यात पहिलं साधा धंदा प्रयत्न केला, पण ते काय जमलं नाही. मग शेवटी त्याला थकून थकून त्यांनी कटिंगच्या दुकानात काम करायला सुरुवात केली, कामाला सुरुवात केली आणि घरी यायचा, दारू प्यायचा, हे असं तिचं रेग्युलर जे त्याचं कामच झालं होतं. पण पूजाला योगेश बिना राहायला नाही. पूजा आपल्या प्रियकर सोबत म्हणजे प्रिय योगेशला सोडायला तयार नव्हती. हिने फोन केला की सांगितले की आम्ही ते गाव सोडून पळून आलेलो आहे, आम्ही ह्या गावात आलेलो आहे, इकडं तू ये आम्हाला भेटायला आणि माझ्याकडे जे पैसे संपलेले थोडेफार पैसे मला दे, असं सांगून तिने फोनमध्ये बोलून घेतलं. तो तिथं घ्यायला आला, तिने पण तसंच केलं. तेव्हा आपला पोरगा जे आहे वंश शेजारच्या लोकांना हवाले केलं आणि त्या गाडीवर बसून आणखी एक लॉज बघितला, आपलं लॉजला गेले. तिथं त्यांचे शरीर संबंध स्थापित झाले. ती स्थापित झाल्याच्या नंतर ती पूजा जी आहे ती म्हणली की ह्या कारणाला मी वैतागले आहे की आपण लपून छपून भेटलं पाहिजे, लपून छपून हे प्रेम करणं हे त्याला जमणार नाही. तिने असं बोलल्याच्या नंतर योगेश म्हणला की तुला काय बोलायचं ते स्पष्ट बोल. तरी पण ती काही नीट बोलायला तयार होती. ती असं म्हणजे कंटाळा आला ह्या असं बिनकामाचं नवऱ्याला, असं थकले मी या नवऱ्याला सांभाळून सांभाळून, की तुला काय बोलायचंय मला काय कळत नाही, तुझा नवऱ्याचा आणि इथल्या कार्यक्रमामध्ये काय संबंध आहे आपण जे करतोय. असं म्हणलं की ती पूजा म्हणते तो सचिन आहे त्याला मारून टाक. असं ते म्हणल्याच्या नंतर योगेश तो थरथर कापायला सुरुवात केली की हे काय म्हणते, पोलिसांना बिलिसांना कळलं तर ती पूजा म्हणते की आम्ही हिंगोलीतून पळून आलेलो आहे, आमचं मागं पुढं कोण नाही, आम्हाला विचारणारं कोण नाही. असं म्हणल्याच्या नंतर जर याचा जर मर्डर झाला बऱ्यापैकी तर त्याला विचारणारं कोण आहे, ह्याला जर विचारणार असेल तर फक्त मीच आहे, जर मी पोलिसात जाऊन कंप्लेंट केली तरच ऍक्शन होईल, नाहीतर नाही होणार. असं म्हणल्याच्या नंतर योगेश जो आहे तयार होतो. ती म्हणते की माझा नवरा ज्या दिवशी मटण खातो त्या दिवशी जास्त दारू पितो, तेव्हाच हे कार्यक्रम करू. असं म्हणल्याच्या नंतर योगेशने सगळी तयारी करायला सुरुवात करतो. तो दुकानात मार्केटमध्ये जातो, मोठे मोठे धारदार शस्त्र बघतो आणि ते विकत घेतो. बऱ्यापैकी 3 पिशव्या मोठ्या घेतो आणि वाट बघतो की हे कधी मला फोन करेल. तो दिवस काही येत नाही. बऱ्यापैकी एक दिवस ज्या दिवशी मटण बनवलं त्या दिवशी तो कमी दारू पिला होता म्हणून ते प्लॅन त्यांनी रद्द केला. तिने परत फोन करून सांगितले की दुसऱ्या वेळेस घरामध्ये जेव्हा मटण येईल त्यावेळेस त्याला जास्त दारू पाजली जाईल, नंतर तू पिला नाही तर मी पाजन. पण तसं काही झालं नाही. ज्या दिवशी घरामध्ये मटण आणलं त्यावेळेस पण तो कमी दारू पिला होता. असं झाल्यामुळं तिने ते आपला प्रियकर जो आहे योगेशला फोन केलं. ते म्हणलं की त्यांनी आता कमी दारू पिलेली आहे, जो जेव्हा गार झोपीत असेल मी तेव्हा तुला फोन करेल, तेव्हा तू ये अथवा आपण कार्यक्रम करू. असा फोन पूजानी योगेशला केला. असं म्हणलं की तो फोनची वाट बघायला लागला आणि सचिन त्याला गार झोप लागली. गार झोप लागल्याच्या नंतर पूजाने फोन करून तिला बोलवलं. फोन करून बोलवल्याच्या नंतर त्याने दरवाजा वाजवला. दरवाजा उघडाच होता बऱ्यापैकी. पूजानी आसपास घराच्या बाहेर ती दरवाजा वाजवला तर घराच्या बाहेर आसपास बघितलं, काळोख अंधार होता, कोण नव्हता आसपास, एवढं ते काफी होतं त्यांना. ते घरामध्ये आले. पूजाने सचिनचे पाय पकडले आणि योगेशनी सचिनचा गळा कापला. गळा कापल्याच्या नंतर सचिन तडपायला सुरुवात झाली, पण त्याचा काय उपयोग झाला नाही, कारण पूजाने त्याचे पाय पकडले होते, योगेश त्याच्या उरावर बसला होता, म्हणून ह्याचा काही उपयोग झाला नाही. तो तडपायला इतकं इतकं तडपायला लागला, त्याचा काही उपयोगच झाला नाही, कारण तो थडकून थडकून त्याचा जीव गेला. त्याचा जीव गेल्याच्या नंतर योगेशनी त्याचा मुंडकं धडावेगळं करायला सुरुवात केली. त्या चाकूने तो त्याचा धड कापायला सुरुवात केली, पण 99% तर फक्त धड कापलं गेलं. त्यानंतर तो दमला. त्यानंतर तिने पूजाकडे बघितलं, पूजाला इशारा समजला आणि पूजाने 100% त्याचं धड कापून वेगळं केलं. हे केल्याच्या नंतर त्यांनी मुंडकं एका पिशवीमध्ये टाकलं आणि ते बॅग बांधून ठेवून गेलं. बॅग बांधलं आणि ते एका साईडला ठेवलं. त्यानंतर योगेशने ड्राम आणलं. त्या ड्रामामध्ये तिची ड्रामात बॉडी टाकण्याच्या पहिलं त्यांनी एका बॅगेमध्ये त्याचं धड भरलं, बॅग बांधली आणि ते ड्रामात टाकून त्यांनी विल्हेवाट लावायची सुरुवात केली. त्यात वंश उठला, तो रडायला सुरुवात केली की आसपास माझे आई वडील नाही का. हे कळल्याच्या नंतर पूजाने आपल्या पोराला उचललं आणि तिला आतमधल्या खोलीत झोपून आली. हे सगळं झाल्याच्या त्यांनी पूजाने आपल्या घरातले सगळे पुरावे नष्ट केले आणि दिवस उजाडल्याच्या नंतर यांनी खरं कार्यक्रम सुरुवात केलं. त्याचं ते तुकडे केले होते सचिनचे, ते तुकडे बाहेर विल्हेवाट लावायची सुरुवात केली. म्हणून त्यांनी एक टेम्पो बनवला. त्या टेम्पोमध्ये त्यांनी सगळे घरातले सगळे भांडे कुंडे भरले. त्यामध्ये एक ड्राम होतं, त्या ड्रामातच सचिनची बॉडी होती आणि हातामध्ये पूजाच्या हातामध्ये पिशवी घेतली होती, त्या पिशवीमध्ये सचिनचं मुंडकं होतं. ते लोक अर्ध्या रस्त्यात पोहोचले, तिथे ते गाडी खाली केली. योगेश जो आहे हात करून गाड्या थांबवायचा खूप प्रयत्न करत होता, पण गाड्या काय थांबायला तयार नव्हत्या. बऱ्यापैकी त्यांनी खूप प्रयत्न करून एक गाडी थांबवली, त्यामध्ये सगळे भांडे कुंडे भरले आणि सचिनची बॉडी देखील त्यात भरली. आणि तिला एक रस्ता सांगितला, तिथे एक पूल येतो, त्या पुलापाशी ती गाडी थांबवायला लागली. असं म्हणल्याच्या नंतर ते तिथं गेले, गाडी थांबवली, गाडी थांबली, सगळं राशन सगळे ते सामान ते बाहेर काढलं, त्या टेम्पोचं भाडं त्यांनी देऊन टाकलं आणि तो टेम्पोवाला गेल्याच्या नंतर योगेशनी तो ड्राम जो आहे तो डोक्यावर घेतलं आणि पूजाने हातामध्ये पिशवी पहिल्यापासून घेतली होती. त्यांनी काय केलं, सचिनच्या पोराला म्हणजे वंशला एका ठिकाणी तिथं बसवलं की तिने ते पूजाने म्हणले की आम्ही परत येतो तर तू इथंच बसून राहा, कोणाकडे काही लक्ष देऊ नको, आम्ही येईन तर तुला घेऊन जाईन. असं म्हणल्याच्या नंतर ते गेले, खूप आतमध्ये गेले, त्या पुलाच्या खाली गेले ते, तिथं वळा खूप मोठ्या प्रमाणात वाहत होता, तिथे गेले. तिथे गेल्याच्या नंतर ह्या लोकांनी जो योगेश आहे तिने ड्राम फेकून दिला पाण्यामध्ये आणि पूजाने ती पिशवी देखील फेकून दिली. पिशवी फेकून दिल्याच्या नंतर ते वापिस आले. त्यांनी योगेशला जो वंश आहे त्याला परत घेतलं आणि त्यांनी आता कोल्हापूरला जायचं ठरवलं परत. ते कोल्हापूरला जाण्यासाठी ऑलरेडी योगेशने सगळी प्लॅनिंग केली होती. तेव्हाच तिने सचिनला मारून टाकायला सांगितलं होतं त्या दिवशी तिने पूजाने आपल्यासाठी एक खोली बघितली होती कोल्हापूरमध्ये एक लांब ठिकाणी आणि तिथूनच तिने परत त्या रस्त्यावर तिथं हात थांबवला. तिथंच तिने गाडी भरली आणि कोल्हापूरला रवाना झाले. तिथं रवाना झाल्याच्या नंतर एक त्यांनी एक खोली बघितली. खोली सगळी सविस्तर ओके होती. ओके झाल्याच्या नंतर जो योगेश आहे तिने आपल्या पोरीला घरी आणलं. त्याची पोरगी जी होती तिच्या आई वडिलांकडे राहत होती. तिने आपल्या आई वडिलांकडे ती पोरगी घेतली. पूजा आहे तिच्याबरोबर राहू लागला. पूजाच्या पोराला म्हणजे वंशला आपलं नाव दिलं आणि त्याचं चांगल्या चांगल्या शाळेमध्ये त्याचं ऍडमिशन केलं. जे वंश आणि योगेशची मुलगी जी आहे ह्यांच्या ऍडमिशन झाल्याच्या नंतर रेग्युलर शाळेत जायचे यायचे. पूजा त्यांची काळजी घ्यायला लागली आणि ह्यांचा देखील सुखाचा संसार चालू झाला होता. हे संसार कुठं कुठं नष्ट होणार होतं, कारण आणखी पुढं भलतंच काही घडणार होतं. असं वाटलं की पूजाला आता माझं काय सगळं काय बरं होईल, पण पूजाची सगळी मोठी चुकी होती. त्यांचं सगळं योगेश रात्री यायचा, ती रात्री तिच्याबरोबर झोपायचा, त्यासाठी स्वयंपाक बिपाक करून द्यायची. स्वयंपाकाची काही कमी नव्हती, आपलं सॉरी पगाराची काही कमी नव्हती. योगेशला बऱ्यापैकी पगार होता. तर पगारामध्ये त्याने अर्ध पैसे जर हिला जर दिले तर ही बाहेर जाऊन आपल्या इच्छा पूर्ण करायची. साडी, लाली लिपस्टिक, सोनं बऱ्यापैकी. सोनार तो असल्या सोनारच्या हाताखाली काम करणारा योगेश असल्यामुळं सोन्याचं काही त्याला काही चिंता नव्हती पूजाला. तो सोनं तो आणून द्यायचा. त्या कारणामुळे तिला तिची चिंता आणि इच्छा आकांक्षा, चिंता तर मिटलीच होती आणि इच्छा पण ती पूर्ण होत होत्या. एक दिवस काही कारणासाठी तो लांब कुठं तर कामाला गेला होता, त्याला रात्री यायला उशीर होणार होता. पूजा जी आहे तिची वाट बघून दमली होती आणि ती झोपली होती गार. रात्री तो येतो आणि दरवाजा वाजवतो. दरवाजा इतका वाजवतो की तिची इतकी पूजा जी आहे ती गार झोपली होती आणि त्याला काही दरवाजा वाजवण्याचा आवाज येत नव्हता. तो इतका दरवाजा वाजवत होता तरी पण ती काही दरवाजा उघडत होती. आपल्या योगेशला इतका राग आला होता की ही माझी वाट नाही बघितली, हिला माझी काही काळजी नाही का, न आपलं मी इथं बाहेर गेलेलं आहे, हिने माझी वाट बघितली पाहिजे, हे योगेशचं म्हणणं होतं. पण त्याला एक गोष्ट कळून चुकली होती, ही काय माझी बायको नाही, हिला आपण पळून आले, हिच्या नवऱ्याला आपण मारलेले, हा वेगळाच विषय. हा योगेशच्या मनात विचार चालू झाले. तरी पण तिने इतकं जोरात खडखड खडखड वाजवायला सुरुवात केली तरी पण पूजेला काय जाग नाही. वाजून वाजून इतका वैतागला होता योगेश, तो इतका आता रागवला होता. त्याने दरवाजा ठोकायला सुरुवात केली मोठमोठे. दरवाजा ठोकायला सुरुवात केली आणि हडबडून पूजा उठली आणि दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्याच्या नंतर सगळ्यात पहिलं काम केलं योगेशने, पूजेला कानफडात मारले. कानफडात मारल्याच्या नंतर तिला तिने खवळलं, तिने शिव्या बिव्या टाकल्या. तिने म्हणलं की इतक्या वेळापासून दरवाजा वाजवते, तुला काय अक्कल नाही का, माझी वाट बघायची तुला काय माझी वाट बघायची होती ना, असं बोलल्याच्या नंतर ती पूजा म्हणते, अहो तुम्हाला झालंय तर काय, तुम्ही एवढं काय कशाला टेन्शन घेताय, काय जग बुडालंय काय, असं बोलल्याच्या नंतर योगेशला राग येतो आणखी तिला कानफडीत मारतो आणि म्हणतो, तू माझी वाट बघितली पाहिजे, मी लांब कामाला गेलो होतो तर तुला माझी वाट बघायला वाट बघितली पाहिजे होती. असं बोलल्याच्या नंतर पूजा म्हणली की मी तुमची वाट बघायला का तुमची नोकर आहे का, का मी तुमची बायको आहे का, असं म्हणल्याच्या नंतर योगेशला राग येतो आणि तो तिला मारायला सुरुवात करतो. रात्री हे सगळं रात्री तिला मारल्यामुळं हे तोंड फुगून कोपऱ्यामध्ये बसलेले असते आणि योगेश सकाळी उठतो, आपला रेग्युलर पोरं शाळेत गेलेले असतात आणि योगेश उठून आपल्या कामाला गेलेला असतो. आता पूजा डोक्यामध्ये फक्त एकच विचार करत असते की मी आज माझ्या नवरा म्हणजे सचिननी मी आतापर्यंत बरोबर एवढा संसार केला, तिने मला हात देखील लावला नाही, तिने मला मारलं नाही, तिने माझ्याबरोबर असं काही कांड नाही केलं जी मी ती रुसन वारंवार तिच्या डोक्यात येऊ लागले. ह्याच्यामुळे तिने एक प्लॅन केला रचला. म्हणजे पूजाने तिने आपल्या आई वडिलांना फोन लावला. तिने सांगितले की आईला सांगितले की माझा नवरा जो आहे सचिनला मारून टाकलेले आणि मला माझं किडनॅप केलेले आणि माझ्याबरोबर शारीरिक शोषण व्हायला लागले. हे कळल्याच्या नंतर म्हणजे पूजाच्या आईला कळल्याच्या नंतर तिला काय राहवलं नाही. तिने आपल्या भावाला, तिच्या पूजाच्या आईने तिच्या भावाला, तिच्या दोन पोरांना आणि नवऱ्याला घेऊन कोल्हापूरमध्ये आली. तिथे गेल्याच्या नंतर पोलिसात तिने कंप्लेंट दाखल केली. कंप्लेंट दाखल झाल्याच्या नंतर पूजाने सगळं ॲड्रेस सांगितलं होतं, सगळं सविस्तर सांगितलं की तिथं आले, तिथं धाड मारले, पूजाला घरातनं बाहेर काढलं, तिचे दोन पोरं तिथं दिसले शाळेतनं येताना, त्यांना देखील उचललं. पण पूजाने सविस्तर सांगायला सुरुवात केली की हा जो योगेश गायकवाड आहे ह्यांनी माझ्या नवऱ्याचा मर्डर केला आणि मला मारून टाकायची धमकी दिली. माझ्या नवऱ्याला मारल्याच्या नंतर त्यांनी माझ्यावर बलात्कार केला. तिथं बलात्कार केल्याच्या नंतर त्यांनी मला धमकी दिली की हे जर प्रकरण बाहेर आलं, हे जर तू कोणाला जर सांगितली तर मी तुला जिवंत मारून टाकेन. आणि माझ्या नवऱ्याला मारल्याच्या नंतर तिने माझ्या नवऱ्याचं डेड बॉडी वेगळी केली, धाडा वेगळं, आणि एका नदीच्या किनारे फेकून दिलं. हे फेकून दिल्याच्या नंतर सगळी घटना पोलिसांना सांगितली. पोलिसांना सगळी घटना सांगितल्याच्या नंतर पोलीस अलर्ट झाले. त्यांनी योगेशला उचललं, त्याला थर्ड डिग्री दिली. पोलिसांनी थर्ड डिग्री दिल्याच्या नंतर सगळा वकाला योगेश सुरू झाला की ही सगळी गोष्ट खरी आहे, मी सचिनचा मर्डर केलाय, पण सचिनचा मर्डर मी ते बलात्कार आणि हे असं जबरदस्ती नाही केलेले, ह्याच्यामध्ये ह्या प्लॅनिंगमध्ये पूजा सहमत होती. हे खेळची सगळी मास्टर माइंड पूजा होती आणि तिने सगळं सविस्तर सांगितलं की आमचं प्रेम प्रकरण कसं सुरू झालं, की एक सोन्यापासून तिची आमची ओळख वाढली, मग हळूहळू आम्ही एकमेकाच्या प्रेमात पडलो, आम्ही लॉजमध्ये जाऊन शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर सचिन वेगळ्या गावात पळून आला, तिथं तिने मला फोन करून बोलवलं. त्यानंतर आम्ही परत तिला भेटायला आलो, तिला मी लॉजवर मध्ये नेलं, तिथं परत आमचं शरीर संबंध स्थापित झाले. ते झाल्याच्या नंतर तिने सांगितले की माझ्या नवऱ्याला मारून टाक, आपण एकत्र राहू, आपण सुखाचा संसार करू. हे म्हणल्याच्या नंतर मी रेडी झालो. रेडी झाल्याच्या नंतर आम्ही प्लॅनिंग केलं, त्याचं मी धड केलं आणि एका पुलाच्या खाली आम्ही दोघांनी फेकून दिलं. हे कळल्याच्या नंतर पोलिसांना हादरा बसला आणि सगळ्यात हा मोठा हादरा म्हणजे पोरीच्या आई वडिलांना बसलाच बसला. पोरीच्या आई वडिलांनी संतोषच्या आई वडिलांना देखील बोलवलं होतं आणि ते ऐकल्याच्या नंतर तिथे रडायला सुरुवात केली आणि त्याच्या पायखालच्या जमीन सरकली की ह्यांनी इतका मोठा फ्रॉड केलाय ही त्यांच्या सुनेने. हे कळल्याच्या नंतर तिथंच ते हाना मारायला आता दोन्ही साईडचे प्रकरण इतकं तापलं होतं की पोराकडे साईड जी आहे ती इतकी भडकली होती की ते पोरीकडच्या नातेवाईकाला मारायला सुटली होती. हे सगळं प्रकरण पोलिसांनी तिथं थांबवलं की आता ते झालं ते एक्सरा प्रकरण इथंच मिटवायचं त्यानं ठरवलं. पोलिसांनी नातेवाईकांचे प्रकरण तिथं मिटवायचं ठरवलं, मग त्यांना लांब लांब बसवलं. हे झाल्याच्या नंतर पोलिसांनी ऍक्शन उचलली की ती डेड बॉडी कुठं फेकली, तर एक ठिकाणी त्यांनी कॉर्नर एक ठिकाणी नाव सांगितले की ती पूलचा एक मार्ग आहे, त्या मार्गाखाली त्यांनी पूल फेकलं. तर एक त्या हद्दीमध्ये त्या पोलिसांच्या हद्दीमध्ये येत नव्हतं, म्हणून त्या पोलीसवाल्याने त्या हद्दीतल्या पोलिसांना फोन केलं, सांगितले की तुम्हाला ह्या ह्या तारखेला एखादी डेड बॉडी सापडली आहे का. त्यांनी असं कळवल्याच्या नंतर कोल्हापूरच्या पोलिसांनी त्यांना हा सांगितले की आम्हाला अशी अशी डेड बॉडी सापडलेली आहे, पण ती डेड बॉडी कोणाची आहे, कुठली आली आहे, ते आम्हाला काय शोध लागत नाही. असं म्हणल्याच्या नंतर त्यांनी सांगितले की ते डेड बॉडी आहे त्याचं मास्टर माइंड म्हणजे खुनी आमच्याकडे आहे, तुम्ही त्यांना घेऊन जावा. असं म्हणल्याच्या नंतर ते तिथने येतात, त्यांना हातकडी घालतात आणि घेऊन जातात आणि तिकडं परत चौकशी होती आणि तिकडं ती चौकशी झालेली आहे आणि त्याला शिक्षा भेटलेली आहे. योगेशला काय शिक्षा भेटली ते मला काय माहिती नाही मित्रांनो, पूजाला पण काय शिक्षा भेटलेली आहे काय माहिती नाही मित्रांनो. पूजाने आपला संसार उद्ध्वस्त केला. आता योगेशचा संसार कशामुळे तुटला, म्हणजे ती पहिली बायको आहे तिचा संसार कशामुळे तुटला असेल तुम्हाला एक गोष्ट कळलीच असेल. कारण योगेशला वाटत होतं तिची बायको वाट बघितली पाहिजे, त्याच्या बरोबरच जेवलं पाहिजे, ह्याच कारणामुळे त्याची पहिली बायको याला सोडून गेली होती. पूजाबरोबर तसं झालं. पूजाने सध्याच्या नवऱ्याचा विश्वासघात केलेली बाई होती. योगेशला कळलं पाहिजे होतं की विश्वासघाती बाई दुसऱ्यांच्या बरोबर संसार करू शकणार नाही. तर असो मित्रांनो, स्टोरी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पूजा, सचिन, योगेश बद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि स्टोरी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, स्टोरी सांगायला काही जास्त वेळ लागत नाही आणि स्टोरी ऐकायला काही जास्त वेळ लागत नाही. हे दोन गोष्टी कॉमन असतात, पण स्टोरी बनवायला आणि स्टोरी हुडकायला भरपूर वेळ लागतो, भरपूर कष्ट घ्यावे लागतात. हे तुम्हाला कळणार नाही. तुम्ही जर युट्यूबर असाल तर तुम्हाला एक कळतं, तुम्हाला एक कळल. तर मित्रांनो, स्टोरीला सपोर्ट करा. हे पुन्हा भेटायला येईल. नमस्कार.